चला आरुषी, आरुषीचं झाले. आता वैष्णवी बघूया काय करते. वैष्णवी चला वाच पहिलं शब्द. मनाने लिहिलेत का? पण मनाने लिहिलेत ना? चला वाचा फास्ट फास्टमध्ये.
कमळ,
Very good,
करवंद,
very good,
कमी,
very good. खूप छान अक्षर काढले बेटा.
कवट,
कवट, तुम्ही कवट बोलता पण कवठ लिहायचं. काय लिहायचं मला माहिती आहे, तुम्ही टच बोलतात पण ठ लिहायचं. काय लिहायचं? कवठ. काय लिहायचं?
कवठ,
हां, हा शब्द परत लिही. छान लिहिले तू. पुढे
कर,
कर. Very good.
कस,
कस.
कवी,
कवी. Very good,
कडकी,
very good,
कधी, कसी,
very good. आता इथं कशीमध्ये ना हा श शामृगाचा लिहायचा आणि मग त्याला वेलांटी द्यायची. हा, लक्षात ठेवायचं कशी. हा, पुढे.
कन, कटा, कटा,
कंटा लिहिले ना तू? कंटा म्हणजे काय? हा, कंटा म्हणजे काय? हा बोल ना तू, काय लिहिले? कंटा म्हणजे काय सांगा ना मला, कोणाला माहिती आहे कंटा?
कंटाळा.
हा,
मला पण कंटाळा.
कंटाळा लिहायचं होतं का तुला? हा, काय लिहायचं होतं? कंटाळा. आणि तू काय लिहिलं? कंटा. ठीक आहे, आपण करू पूर्ण. इथं काय लिहायचं?
कंटा, कंटाळा,
अळा, कंटाळा. हा, ला नाही अळा. चला पुढे.
कली,
आता परत ली, आरुषीसारखंच तू केलं. ली नाही अळी. काय? अळी, कळी लिहायचं. पुढे.
कप,
व्हेरी गुड, छान शब्द लिहिलेत. पुढे.
कचरा,
व्हेरी गुड. पुढे.
कट्टी,
आता कट्टी म्हणजे बोलत नाही ते ना. आता इथे परत ट ला ट जोडायचा. मग अशी सांगितलं ना मी आरुषीला, तीच सूचना तुला. पुढे
कबूतर, कबूतर,
जा. हां,
कच्ची,
कच्चीला पण परत चलाच. हा, कच्ची बोलतो ना आपण भाजी, चलाच जोडायचा कच्ची. पुढे.
कवला,
कौला म्हणजे
अंड्याचे,
अंड्याचे कौला. ओके ठीक आहे, चला पुढे.
कढई,
कढई लिहिलंय का? वाच बरं, काय लिहिलंय?
कढई,
काय लिहिलंय तू?
ढी, ढी, कढ,
आ, जोरात वाच पूर्ण. कढ लिहिलंय का? कढ लिहिलंच नाही तू. काय लिहिलंय बघ. क ढी ई. हा, ही वेलांटी ना, ही द्यायचीच नव्हती, फक्त कढई करायचं होतं.
कढी,
हा, क ढ ई, हे बघ फक्त एवढंच. क ढ ई चुकवलं, सोपा शब्द चुकवला. पुढे.
कसा,
आवाजच नाही वैष्णवी तुझा.
कसा,
हे काय आहे? आवाज मोठा पाहिजे.
क सा.
हां हां, एकत्र वाचायचं कसा.
कसा.
चला पुढे.
कविता.
आता कवितामध्ये काय चूक झाली बघ. व बघ कसा उलटा काढला. इकडून वाटी असते का वला? व ची वाटी ह्या बाजूने असते. कविता, बरोबर की नाही? त्याच्यामुळे हा चुकला.
क
आता व व नीट काढ.
क रा.
पुढे.
क र राठी.
कराथी नाही, मगाशी सांगितलं आरुषीला, कराटे.
कराटे.
चला पुढे.
कवसल.
कौशल, परत झालं तेच. कौशल माहिती ना कसं सांगितलं ते इथं लिहायचंय. कला औची मात्रा, श आणि ल, कौशल. तू ना आरुषीनी सारख्या चुका केल्यात. पुढे.
क
येस कमीन कडी.
कडी.
पुढे.
करिश्मा.
करिश्मा मुलीचं नाव आहे ना?
हो.
हे बघा असं लिहायचं, क री श, श काढायचा अर्धाच आणि त्याला मा जोडायचा, करिश्मा. काय? करिश्मा.
करिश्मा.
समजलं? छान लिहिलंय. पुढे. आता इथे काय झाले सांग बरं. आरुषीची पण अशी चूक झाली होती. काय झाले? तू कै पण लिहिले. आता हे नंतर लिहिले ना, मी आरुषीला सांगत होते तेव्हा लिहिलं नाही. हां, मग कसं लिहायचं? कै य नाही लिहायचा, कै ची, य नाही लिहायचा, याच्यातच याचा उच्चार होतो.
य ची.
कै ची, कैची, आवाज, कैची.
कै ची. कैची. कैची.
हां, हे वाचा.
कनिष.
बरोबर, पण न ना बाणाचा येणार हा, लक्षात ठेव. कणीस. पुढे.
कला.
कला, व्हेरी गुड.
क
हां,
do.
Very good. पुढे.
कन.
हां, न बाणाचा येणार हा, कोणता येणार?
बाणाचा.
बाणाचा. चला पुढे.
करण.
इथं पण न बाणाचा येणार, करण. पुढे.
कन्या.
आता न्या सांगितलं, कसं सांगितलं न्या? अर्धा न काढायचा आणि त्याला याला जोडायचा तो न्या, कन्या. क पी.
कपी. कपाट.
आवाजच नाही येत मला.
क रवत. करीन.
Very good.
कळस. कदम.
हे तुम्ही बघून लिहिले का एकमेकींचे शब्द? बघून लिहिले का तुम्ही?
मॅम, मी पुढे लिहिलेले.
तुझे बघून तिने लिहिले का आरुषीनी? हां, तुम्ही दोघींनी विचार करून लिहिले ना? आठवून आठवून लिहिले का दोघींनी एक साथ? हां, सांग ना, खरं बोल ना. आरुषी इकडे, आरुषी, आरुषी, दुसरीची आरुषी इकडे. आरुषी राजू गुलूम, कम here. तुम्ही दोघींनी शब्द सारखेच कसे काय लिहिलेत?
मॅडम, ते पण दुसऱ्या आठवून लिहिलेले.
आ?
दुसऱ्या आठवून माझ्यातले दुसरे नाही मॅडम, ते हो लागले
काय तुझे लिहिले आणि काही हा थोडे थोडे फरक आहे. काही तू तुझ्या मनाने लिहिले, काही तिचे लिहिले ना. आणि तू तुझ्या मनानेच लिहिले सगळे.
मॅडम, ती हो माझे लागले. नाही मॅडम, ती हो लागले.
दोघींनी एकमेकींनी विचार करून लिहिले ना. हा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यात काय एवढं मग, पण छान लिहिले, प्रयत्न छान होता. जे चुकले ते परत एकदा लिहायचे आणि ते शब्द परत चुकवायचे नाही. आणि खूप छान लिहिले, मस्त अक्षर तर खूप दोघींचं पण छान आहे. तुझी वय आहे ना आरुषी बेटा? वैष्णवी पकडी असं चल. आरुषी तू पण पकड इथे बघू बरं वह्या दोघींच्या. तिथं उभी राहा आरुषी, जवळ उभ्या राहा ना थोड्याशा जवळ जवळ. दोघींनी पण सुंदर लिहिलेलं
आहे.
आहे. अक्षर कसं काढलेलं आहे?
वलंदा.
छान. कसं काढलेलं आहे? दोघी पण हुशार मुली. हा चला ठीक आहे.